काय होते दहा लाखात? काय दोन चार पाट्या टाकतात, काहीतरी करतात, कुठेतरी चार पेवर लावतात, कुठेतरी काहीतरी करतात, पण रेकॉर्ड राहत नाही.
आतमध्ये मिटिंग काय मध्ये मी काय केलं ते सांगायला मी काय तुम्हाला बांधील नाही. आतमध्ये मिटिंग काय मध्ये मी काय केलं ते सांगायला मी काय तुम्हाला बांधील नाही. ते मिटिंग मधलं माझ्या आतली गोष्ट होती, मी ती केलेली आहे. आमचा एकंदरीत राज्य सरकारचा पै आणि पै योग्य पद्धतीनं खर्च होण्याच्या करता जी काही खबरदारी आम्ही लोकांनी घेतली पाहिजे आणि त्याला अधिकाऱ्यांनी पण तसा प्रतिसाद दिला पाहिजे, सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे, ते करण्याच्या बद्दलच्या सूचना मी दिलेल्या आहेत. आतमध्ये मिटिंग काय मध्ये मी काय केलं ते सांगायला मी काय तुम्हाला बांधील नाही. ते मिटिंग मधलं माझ्या आतली गोष्ट होती, मी ती केलेली आहे. आमचा एकंदरीत राज्य सरकारचा पै आणि पै योग्य पद्धतीनं खर्च होण्याच्या करता जी काही खबरदारी आम्ही लोकांनी घेतली पाहिजे आणि त्याला अधिकाऱ्यांनी पण तसा प्रतिसाद दिला पाहिजे, सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे, ते करण्याच्या बद्दलच्या सूचना मी दिलेल्या आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.